नमस्कार, MPSC Baba Tricksमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण Polity Articlesचा काही डेमो पाहू. जर तुम्हाला Polity Articles लक्षात ठेवायला अवघड जात असेल तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त तुम्हाला या नंबरवर संपर्क करायचा आहे 8421908384 आणि आपली पेड PDF विकत घ्यायची आहे. अत्यंत रिजनेबल दर आपण त्यासाठी ठेवलेला आहे. तर त्या PDFमध्ये कशा आर्टिकल्स आहेत, त्याच्या कशा tricks आहेत, त्याचाच थोडासा डेमो आपण इथे पाहू. तर पहा, कलम 25. आता हे कलम 25 कशाचं आहे? तर कलम 25 आहे मूलभूत हक्क. ओके, मूलभूत हक्कामधील कलम 25 आहे आणि यावर भरपूर वेळेस आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, कलम 25 काय? तर कलम 25 आहे कोणत्याही धर्माचे आचरण आणि त्याचा प्रचार करण्याचे स्वातंत्र्य कलम 25ने आपल्याला दिलेले आहे. कोणते कलम 25नुसार आपण कोणत्याही धर्माचं आचरण आणि प्रचार करू शकतो. ओके, सत्सत्विवेक बुद्धीने. तर आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं? तर tricks अशी आहे, 25 tricks अशी आहे की वाय फॉर यहुदी धर्माचे आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य असे आपण समजू किंवा मानू. आता यहुदीच का मानायचा, यहुदी धर्मच का आचरण करायचं आणि का प्रचार करायचा यहुदी धर्माचाच? तर त्याचं कारण असं आहे की ABCDनुसार ABCD तुम्ही असं झेडपर्यंत म्हणत गेला तर वाय हा 25 नंबरला येतो. वाय किती नंबरला येतो? 25 नंबरला येतो. म्हणून आपल्याला यहुदी धर्म उगा आपल्याला म्हणजे त्या धर्मावरून आपल्याला काही घेणं देणं नाही, तो आपल्याला स्वीकारायचा नाही, त्याचा प्रचारही करायचा नाही. फक्त आपल्याला कलम 25 लक्षात ठेवायचं आहे. काय ठेवायचं आहे? कलम 25 लक्षात ठेवायचं आहे की काय आहे. म्हणून आपल्याला फक्त यहुदी धर्म हा त्यासाठी गृहीत धरायचा आहे. फक्त काय करायचं आहे? फक्त गृहीत धरायचा आहे. मग कलम 25 काय आहे? यहुदी धर्माचा प्रचार करणे असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 26 पहा, कलम 325 पहा. ते कलम 300, आता मी 25वरून डायरेक्ट 325 यासाठी घेतलं की दोन्हीची tricks एकच आहे, त्याच्यामुळं 325. तर 325 काय? तर 325 आहे बघा, निवडणूक आयोगासंबंधी हे कलम आहे. तर 325 आहे की केवळ धर्म, वंश, जात या कारणावरून एखाद्या व्यक्तीला मतदान यादीतून हटवले जाणार नाही. काय आहे? केवळ धर्म, वंश, जात या कारणावरून एखाद्या व्यक्तीला मतदान यादीतून हटवले जाणार नाही 325 नुसार. तर याची tricks कशी लक्षात ठेवायची? तर इथे पण वाय फॉर एखादा व्यक्ती हा केवळ यहुदी धर्माचा आहे म्हणून त्याला मतदान यादीतून वगळले जाणार नाही, अशी tricks आहे. Because येथेही वाय हा 25 नंबरला येतो आणि 325मध्ये काय आहे? शेवटी 25 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्या संपूर्ण पॉलिटीचे tricks आहेत, ज्यामध्ये आपण 1पासून 360पर्यंत संपूर्ण आर्टिकल्स कव्हर केलेले आहेत. हे सर्व PDF जर तुम्हाला पेड PDF हवे असेल तर या नंबरवर संपर्क करा. आपल्याकडे सायन्सची सुद्धा आहे. आता सायन्सचा पण मी तुम्हाला काही डेमो दाखवतो.